नमस्कार मंडळी, पाककृती with Pallaviमध्ये आपले स्वागत आहे. तर सकाळच्या गडबडीमध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होणारे हे खमंग असे ज्वारीचे थालिपीठ आज मी बनवले आहे. हे थालिपीठ बनवण्यासाठी भाजणीची गरज पडत नाही. आपल्या स्वयंपाकघरात असणाऱ्या पिठापासून आपण हे थालिपीठ तयार करू शकतो. तर त्यासाठी मी इथे 1.5 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि हे पीठ आहे ना ते बाजरी आणि तांदूळ मिक्स आहे. म्हणजेच 1 किलो ज्वारीमध्ये पाव किलो बाजरी आणि अर्धा किलो तांदूळ असं हे मी पीठ दळून आणलं होतं. हे भाकरीचं पीठ आहे माझ्या आणि त्यामध्ये मी इथे आता अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. याच वाटीने मी ज्वारीचं पीठ देखील मोजून घेतलं होतं आणि त्याच वाटीने मी आता पुन्हा अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही फक्त ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन वापरून थालिपीठ केला तरी देखील चालेल, असं काही नाही आहे. किंवा तुमच्याकडे जे जे पीठ घरी असतील ते सर्व अर्धा अर्धा वाटी इथे पीठ घेतले तरी देखील हे थालिपीठ छान असे तयार होतात. त्यानंतर मी याच्यामध्ये साधारण इथे 1 चमचा सफेद तीळ घेतले आहे. थंडीचे दिवस चालू आहेत त्यामुळे तीळ आवर्जून टाकावे आणि तिळामुळे छान असा स्वाद देखील येतो. आणि त्यानंतर मी इथे साधारण अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि इथे एक छोटा चमचा मसाल्याचा जो चमचा असतो तो धणेपूड घेतली आहे आणि 1 चमचा जिरेपूड घेतली आहे आणि सोबतच इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली आहे. इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे आणि इथे मी चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एक मूठभर कोथिंबीर घेतली आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि 5-6 कढीपत्त्याची पाने ती सुद्धा बारीक चिरून घेतली आहे. आणि थालिपीठ बनवताना नेहमी कोथिंबीरीचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं, म्हणजे आपले थालिपीठ छान असे खमंग होतात. आता हे सर्व जिन्नस आपल्याला कोरडेच असे छान असे चोळून घ्यायचे आहेत पिठासोबत. म्हणजे जे आपण कांदा घेतो ना तो बऱ्याचदा असा एकमेकांना चिकटलेला असा असतो, त्यामुळे थालिपीठ थापताना बऱ्याचदा ते फुटतात देखील, त्यामुळे कांदा देखील छान असा मोकळा होतो आणि आपले घेतलेले सर्व मसाले देखील छान असे एकमेकाला लागले जातात. त्यानंतर इथे मी पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. खूप पातळ पीठ मळायचं नाही आहे. आपण जसं भाकरीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता इथे मला पीठ मळण्यासाठी बरोबर 2 कप इतपत पाणी लागलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप जास्त पातळही पीठ मळलेलं नाही आहे आणि खूप जास्त घट्ट देखील मळलं नाही आहे.
अगदी आपण जसं भाकरीसाठी थोडंसं मऊ आणि घट्ट असं पीठ मळतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ भिजत ठेवायची गरज नसते, याचे लगेचच थालिपीठ करून घ्यायचे आहेत. पण त्यापूर्वी इथे मी थालीपीठासोबत खाण्यासाठी फोडणीचं दही तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटीमध्ये 4 चमचे दही घेतलं आहे आणि एका फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं घेतलं आहे आणि साधारण पाव चमचा इतकं हिंग घेतलं आहे. आणि आपल्याला ह्याची छान अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे आणि ही फोडणी छान आपल्याला ह्या दह्यावरती टाकून घ्यायची आहे. आणि इथे मी थोडंसं असं रंग येण्यासाठी किंवा छान अशी चव येण्यासाठी इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली आहे आणि चवीनुसार इथे काळं मीठ टाकलं आहे. हे फोडणीचं दही आहे ना खूप छान लागतं, एकदा नक्की करून तुम्ही बघा, मस्त असं थालीपीठासोबत लागतं, म्हणून ह्या पद्धतीने मी करते. त्याऐवजी तुम्ही साधं दही घेतलं तरी देखील चालेल, पण मला हे असं फोडणीचं दही थालीपीठासोबत खायला आवडतं. नंतर मी इथे एका चॉपिंग बोर्डवरती सुती कापड घेतलं आहे. हे कापड मी पाण्यातून थोडंसं पिळून घेतलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे थालीपीठ थापायचं आहे. आणि थालीपीठ थापण्यापूर्वी जो आपण गोळा घेतो ना तो गोळा थोडासा हातावरती असा भाकरीसाठी आपण जसं थापताना जसा गोल गोल करून घेतो तसं गोल गोल करून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं थालीपीठ आहे ना थापताना फुटत नाही आणि थोडंसं गोलसर असंच तयार होतं. आणि बघा आपण जसं भाकरी थापतो ना त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाण्याचा हात न लावता थापायचा आहे, पण जसं जसं आपण थालीपीठ थापत जातो ना तसं ते हाताला थोडंसं चिकटत जातं, त्यामुळे त्या आपण पाण्याचा हात लावून थोडंसं आपल्याला असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ थापताना आहे ना फक्त बोटाने थापायचं आहे. जे आपली पुढची बोटं असतात ना त्या बोटाने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापताना मध्येच पीठ जास्त राहतं, त्यामुळे असं सर्व बाजूने एकसारखं येईल अशा पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ सगळीकडे असं पसरवून पसरवून थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं पातळ थालीपीठ थापायचं आहे. आणि अशा पद्धतीने पुन्हा पाण्याची बोटं लावून मी ह्याला असं होल करून घेतलं आहे. आता मी इकडे एक तवा गरम करत ठेवला होता आणि त्याच्यावरती आपल्याला हे थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. पण थालीपीठ टाकताना आहे ना ह्या जे कापड घेतला आहे त्या कापडाचे 2 टोकं पकडून अलगद असं आपल्याला हे थालीपीठ तव्यावरती टाकायचं आहे. जी बाजू थापलेली आहे ना ती बाजू खालच्या तव्याच्या खालच्या साईडने येते आणि हे जे आपण होल केले होतं त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं असं तेल सोडून घ्यायचं आहे. खूप मोठे थालीपीठ थापू नका, नाहीतर ते तव्यावरती टाकताना तुटतात, त्यामुळे छोटे छोटे थालीपीठ टाका. आणि त्यानंतर इथे मी याच्यावरती झाकण ठेवलं आहे आणि मध्यम गॅसवरती साधारण 1 मिनटं हे मी थालीपीठ वाफवून घेतले आहे. असे थालीपीठ वाफवल्यामुळे काय होतं, ही जी बाजू वरची बाजू असते ना ती छान अशी मऊसूत होते, कोरडी होत नाही. त्यामुळे आपले थालीपीठ खूप जास्त असे खाताना कोरडे लागत नाही. त्यामुळे मी असं एक बाजू त्याला झाकण मारून वाफवून घेते. आता तुमच्या घरी जर वयोवृद्ध असतील किंवा दाताचा कोणाला प्रॉब्लेम असेल तर दोन्ही बाजूस तुम्ही झाकण मारून हे थालिपीठ वाफवून घ्या. आता साधारण मी इथे 4 ते 5 मिनटं हे थालिपीठ मध्यम आचेवरती छान असे भाजून घेतले आहेत. आता इथे मी थालिपीठ थोडेसे पातळसरच थापले आहेत, त्यामुळे याला शेकायला खूप जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे हे लगेचच असे छान असे खरपूस भाजले जातात. तुम्ही बघू शकता काय खमंग असे हे भाजले गेलेले आहेत. छान असं दोन्ही बाजूनी खरपूस असा याला रंगसुद्धा आलेला आहे. थालिपीठ दोन्ही बाजूस छान असे खरपूस भाजत आले की त्याचा स्वाद अजून वाढावा यासाठी मी ह्याच्यावरती थोडंसं बटर लावून घेतलं आहे. बटरमुळे आपले थालिपीठ छान असे खमंग होतात आणि ते नरमसुद्धा होतात, म्हणजे खाताना असे कोरडे असे लागत नाहीत. खूप मस्त चव येते याची, त्यामुळे आवर्जून बटर लावा. दोन्ही बाजूंनी बटर लावून छान असे हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझ्या रेसिपी थोड्याफार जरी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, इथे मी एक गोष्ट सांगायला विसरले की तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या देखील टाकू शकता. किसलेलं गाजर किंवा किसलेलं बीट वगैरे किंवा पालक, मेथी वगैरे सुद्धा टाकून तुम्ही हे थालिपीठ बनवू शकता. बघा, छान असे गरमागरम आपले खमंग असे हे बिना भाजणीचे ज्वारीचे थालिपीठ तयार आहेत आणि सोबतच फोडणीचं दही देखील तयार आहे. खूप छान अगदी चव येते याची, मस्तच अगदी लागतात हे. एकदा नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.